मंत्री लोकांना भेटणं सोयीचं व्हावं म्हणून राष्ट्रवादीने असं हे शिस्तबद्ध टाईमटेबल केलेलं आहे. आणि आपण इथं पाहतो की हसन मुश्रीफ साहेब मंगळवार, बुधवार, गुरुवार सकाळी दहा ते बारापर्यंत, धनंजय मुंडे साहेब सकाळी मंगळवारी फक्त बारा ते दोनपर्यंत, नरहरी झिरवाळ साहेब दोन ते चारपर्यंत, आदिती तटकरे मॅडम बुधवारी सहा ते आठपर्यंत, दत्तात्रय भरणे साहेब दोन ते चारपर्यंत, मकरंद जाधव पाटील मंगळवारी चार ते सहा, माणिकराव कोकाटे साहेब बुधवारी बारा ते दोन, बाबासाहेब पाटील बुधवारी दहा ते बारा आणि इंद्रनील नाईक साहेब गुरुवारी बारा ते दोन. अशा रीतीनं ही मंडळी येणार आहे, तर जनतेने जरूर याचा लाभ घ्यावा. आणि त्यांना इथं मंत्रालयाच्या जवळच हे त्यांचं ऑफिस आहे, इथं भेटावं.